आज मस्त असा बेत केलेला आहे, झणझणीत आणि चमचमीत अंडा टिक्का तवा मसाला। बघून तोंडाला पाणी सुटलं ना? चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी 6 अंडी उकडून घेतलेली आहेत. आता ह्या अंड्यांना गोल गोल चिरून त्याची टिक्के तयार करून घ्यायची आहे. तर इथे बघा, मी अशी ही टिक्के तयार करून घेतलेली आहे. आता ही टिक्के जे आहे ते आपण बाजूला ठेवून देऊया आणि वाटण तयार करून घेऊ. इथे मी 6 ते 7 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण पाकळ्या मोठ्या आहेत. 2 आल्याचे तुकडे आहेत, 3 हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे. त्याचं असं मस्त वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता तवा मसाला आहे म्हणजे तो तव्यातच करायला पाहिजे, पण आपल्याकडे इथे एवढा मोठा तवा नाही आहे, त्यामुळे मी असं हे पसरट भांडं घेतलेलं आहे. तुम्ही कुठलेही पसरट कढई घेऊ शकता. आता यामध्ये मी 2 ते 2.5 पळी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला घालायचं आहे जिरं. तर इथे मी अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं चांगलं फुलू द्यायचं. यानंतर ह्यामध्ये एक मोठा कांदा मी चॉपरने चॉप करून घेतलेला आहे, बारीक करून घेतलेला आहे एकदम. आता कांद्याला आपल्याला चांगला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याला सतत ढवळवू नका, ह्याला असंच सोडून द्या, म्हणजे तो मस्त असा शिजून जाईल आणि मस्त असं गुलाबी रंग येईल. तर इथे बघा, मस्त असं गुलाबी रंग ह्याला आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे वाटण जे आपण तयार केलं होतं. सगळं वाटण मी काढून घेतलेलं आहे. आता वाटण आणि कांदा दोन्ही चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये जो पाण्याचा अंश आहे तो पाण्याचा सगळा अंश काढून टाकायचा आहे. इथपर्यंत आपल्याला चांगलं हे परतून घ्यायचं आहे. अंडा टिक्का तवा मसाला नाव फार भारी वाटतं, पण रेसिपी अगदी सोपी आहे, बनवायला अतिशय सोपी आहे, शिवाय खायला तर खूपच स्वादिष्ट आहे. चला तर मग इथे आता आपण बघा सगळं मॉइश्चर ह्याच्यातलं काढून टाकलेलं आहे, चांगलं ह्याला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत, ते मसाले आपण ह्यामध्ये घालूया. तर इथे 1 टीस्पून धणा पावडर, हाफ टीस्पून जिरा powder, 1 teaspoon Kashmiri red chilli powder, half teaspoon हळद आणि इथे घरचा मसाला घेतलेला आहे 1.5 टीस्पून. तुम्ही जो कुठला मसाला वापरत असेल तो कुठलाही मसाला इथे वापरू शकता. असे हे सर्व मी मसाले वापरलेले आहेत. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. मसाला जो आहे तो चांगला परतून परतून घ्यायचा आहे. एवढंच काम ह्याच्यामध्ये आहे आपल्याला, बाकी काही कामच नाही आहे.
चांगला मसाला एकजीव करून घ्यायचा आहे आणि ही सगळं क्रिया आपल्याला मंद आचेवरच करायची आहे. यानंतर चवीनुसार ह्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे. आता पुन्हा एकदा व्यवस्थित आपण परतून घेऊया. आता हा जो मसाला तयार झाला की त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. हे थोडंसं आपल्याला लुसलुशीत करून घ्यायचं आहे. तर इथे बघा मसाला जो आहे तो आपला मस्त असा कोरडा झालेला आहे. तर यामध्ये आता 2-3 चमचे मी पाणी घातलेलं आहे. पाणी थोडं थोडं करून घालूया. खूप असं पाणी घालून पातळ पण करू नका ग्रेव्हीसारखं. थोडंसं हे लुसलुशीत असतं पण ग्रेव्ही नसते. त्याच्यामध्ये मी पुन्हा थोडंसं पाणी घातलेलं आहे अंदाज घेत घेत. आणि आता हा मसाला जो आहे तो बघा मस्त असा पावभाजीसारखा तयार झालेला आहे. चांगला याला घोटाळून घ्यायचं मस्त. आता याला चांगलं शिजवून घेऊया. अजून थोडंसं मी पाणी घातलेलं आहे यामध्ये आणि हे चांगलं आता शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. तर ह्यावर झाकण ठेवूया आणि ह्याला शिजवून घेऊया. 2 ते 3 मिनटं ह्याला मी चांगलं शिजवून घेतलेलं आहे. आता बघा ह्याला तेल सुटलेलं आहे आणि मसाला पण आपला खूप छान झालेला आहे. असा मसाला आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. चांगला एकजीव झालेला पाहिजे हा मसाला. बघा मस्त असा हा मसाला तयार झालेला आहे. मसाला आपला मस्त असा तयार झालेला आहे. आता ह्याला चटपटीतपणा आणण्यासाठी आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. तर अर्धा चमचा मी इथे गरम मसाला घातलेला आहे. त्यापेक्षा ह्याचा स्वाद वाढवण्याकरता 1 चमचा मी इथे साजूक तूप घातलेला आहे. तुम्ही यामध्ये बटर पण वापरू शकता. ॲक्च्युली माझ्याकडे बटर नाही आहे म्हणून मी साजूक तुपाचा वापर केलेला आहे. दोघांपैकी एक कुठलंही तुम्ही इथे वापरू शकता. यामुळे ह्याची चव जी आहे ती अप्रतिम तयार होते, त्यामुळे ते अवश्य घाला. आता हे मस्त असं परतून झालेलं आहे, मसाला आपला छान झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला अंडी घालायची आहेत. इथे मी गॅस थोडासा वाढवलेला आहे. मसाला चांगला असा शिजवून घेतलेला आहे. आता ह्या टिक्की ज्या आहेत अंड्याच्या त्या आपल्याला ह्या मसाल्यामध्ये घालायच्या आहेत. तर एकदाच ह्या टिक्की अशा घालू नका, नाहीतर त्या मोडल्या जातील. म्हणून अशा हळूच हाताने ह्याला या मसाल्यामध्ये घालायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने ह्याला मिक्स करायचं, नाहीतर सर्व टिक्की अस्ताव्यस्त होतील. त्यामुळे मी बघा अगदी हलक्या हाताने ह्यांना मिक्स करून घेतलेल्या आहे मसाल्यामध्ये. थोडंसं आपण ह्यामध्ये पाणी घालूया, म्हणजे मग मसाला जो आहे तो टिक्कीला व्यवस्थित लागेल. तर इथे बघा मी थोडंसं पाणी ह्यामध्ये घालते अजून 2-3 चमचे.
आणि हे व्यवस्थित करून पुन्हा एकदा आपण ह्याला चांगलं शिजवून घेऊया, म्हणजे अंड्याचा फ्लेवर मसाल्यामध्ये येईल आणि मस्त असा आपला अंडा टिक्का तवा मसाला तयार होईल. चला तर मग झाकण ठेवूया आणि ह्याला 2 ते 3 मिनटं वाफ देऊया, चांगलं शिजवून घेऊया. तर हे शिजलेलंच आहे, मस्त अशी ह्याला वाफ दिलेली आहे 2-3 मिनटं आणि तुम्ही पाहू शकता मस्त असा अंडा टिक्का तवा मसाला आपला तयार झालेला आहे. भाजीला काय नसेल तेव्हा तुम्ही असा हा टिक्का मसाला तयार करून घेऊ शकता. चपातीसोबत भाकरीसोबत तुम्ही ह्याला सर्व करू शकता, मस्त लागतो. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.